नमस्कार, GI news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. umred विधानसभेत संजय मेश्राम यांचा झंझावात दौरा सुरू. माजी मंत्री राजेंद्र मुळक यांनी गाजवली सभा. सभेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. अनेक पक्षातील उमेदवारांच्या पायाला भिंगरी लागली असून विजयासाठी मतदारसंघामध्ये मतदारसंघात मतदारांच्या भेटीगाठी घेणे सुरू आहे. umred विधानसभेचे काँग्रेसचे उमेदवार संजय मेश्रामही याला अपवाद ठरेल नाही. संजय मेश्राम उच्च शिक्षित असून सुस्वभावी व शांतीचे धनी आहेत. 2009 पासून त्यांनी umred क्षेत्रामध्ये रोटरी क्लबच्या माध्यमातून समाजसेवेला सुरुवात केली होती आणि समाजसेवेतून पुढे आलेल्या या नेत्याने मतदारसंघामध्ये आपली भक्कम बाजू तयार केली. परंतु 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. तरीसुद्धा देखील त्यांनी कुठेही खचून न जाता आपल्या मतदारसंघामध्ये अनेक मतदारांच्या भेटीगाठी सुरू ठेवल्यात. सोबतच कुठल्याही क्षेत्रात माघार न घेता आपले समाजसेवेचे कार्य नेहमीच सुरू ठेवले आणि पुन्हा आता 2024च्या या निवडणुकीमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करीत मतदारांच्या आशीर्वादाने विजयाकडे वाटचाल करीत आहेत. यासाठी त्यांना जिल्ह्यातील नेते माजी मंत्री राजेंद्र मुळक व माजी मंत्री सुनील केदार यांची मजबूत साथ मिळत आहे. umred विधानसभा क्षेत्रातील जुना मोटर स्टँड येथे संजय मेश्राम यांच्या प्रचारार्थ राजेंद्र मुळक यांनी आपल्या भाषणाने सभा गाजवत अनेक काँग्रेस नेत्यांना व पदाधिकाऱ्यांना शपथ देत काँग्रेसच्या पंजाला यावेळी महाविकास आघाडीच्या रूपात विधानसभेमध्ये पाठवण्याची साथ घातली. या सभेला कार्यकर्ते व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसादही मोठ्या प्रमाणामध्ये दिसून आला आहे. आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता चीफ ब्युरो, nagpur.